आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गांजा तस्करी प्रकरणातील दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या दोघांवर भंडारा पोलीस ठाणे, जिल्हा भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी 25,06,500 रुपये किमतीचा 167 किलो गांजा जप्त केला. त्यानंतर दोघे परदेशात पसार होण्याच्या बेतात असताना नाशिक पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोघांना अटक करत भंडारा पोलिसांकडे ताब्यात देण्यात आले. तुषार संतोष भोसले, वय 26, राहणार गोपालनगर, अमृतधाम, पंचवटी आणि सूरज रामू शिंदे, वय 27, राहणार ध्रुवनगर, गंगापूर रोड असे अटक करण्यात आल्या दोघा संशयितांची नावे आहे. शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांना संशयिताबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. भंडारा पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गांजा तस्करीचा गुन्हा दाखल झाल्याने ते नाशिकहून पसार होण्याच्या बेतात होते. त्यामुळे शिताफीने दोघा संशयितांना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी ताब्यात घेतले. तसेच त्यांच्या जवळील पासपोर्ट XUC 700 ही चारचाकी वाहन देखील हस्तगत करण्यात आली. पुढील कारवाईसाठी संशयितांना भंडारा पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.